जय भीम मित्रांनो, मी देवेंद्र इंदुरकर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Babasaheb nine seven three. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, कारण असे केल्याने यूट्यूब हे जे तत्त्वज्ञान जे मी वाचून सांगत आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवते. आणि महत्त्वाचे म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, ठीक आहे, कारण ते बाबासाहेब गौतम बुद्धाचं तत्त्वज्ञान आहे. शेवटपर्यंत केअरफुली ऐकाल तरच तुमच्या लक्षात येईल की इथं काय हे आहे ते. चला पुढे वाचूया. भगवान बुद्धाचा आणि त्यांचा धम्म, तिसरा खंड, भाग तिसरा, त्याच्यातील पहिलाच चॅप्टर. त्याचे तीन व्हिडिओ बनलेले आहेत, शेवटचा एक हा व्हिडिओ बनेल शेवटचा. काय लिहिलं आहे याच्यामध्ये बघा. भिक्खून लाभ तीन प्रकारचे असतात, ते म्हणजे शीललाभ, चित्तलाभ आणि दृष्टीलाभ. शीललाभ म्हणजे काय? हिंसा, चोरी, मिथ्याचार, असत्य भाषण, निंदा, कटुभाषण, व्यर्थ बडबड यापासून प्रवृत्त होणे म्हणजे शीललाभ. चित्तलाभ म्हणजे काय? कोणी लोभी नसतो आणि तो दुष्टीपणापासून दूर राहतो, म्हणजे हा त्याचा चित्तलाभ आहे. ओके. आणि दृष्टीलाभ, दृष्टीलाभ म्हणजे काय? दृष्टीलाभ म्हणजे काय यासाठी हे जे दुसरी पुस्तक आहे याच्यामधलं मला वाचावं लागेल, कारण या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे ते मला योग्य वाटत नाही आहे. दृष्टीलाभ म्हणजे काय? दान, त्याग, परित्याग यामध्ये काही पुण्य आहे. सदाचार आणि दुराचार यांची फळे आणि परिणाम भोगावे लागतात. इहलोक आणि परलोक आहे. आई बाबा आणि स्व स्वोत्पन्न प्राणी आहेत, ज्यांना या जगापलीकडील दुसऱ्या जगाचा साक्षात्कार झाला आहे आणि ते अशी त्यांची घोषणा करू शकतात, असे श्रमण आणि ब्राह्मण आहेत. अशी दृढ समजूत म्हणजे अशी दृढ समजूत असणे म्हणजे दृष्टीलाभ. भिक्खून या समजुतीला दृष्टीलाभ म्हणतात. अशा प्रकारच्या तीन लाभाबद्दल या प्रकरणामध्ये लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला केअरफुली ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असं कराल तर यूट्यूब आपले हे ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवेल. ठीक आहे, जय भीम.